काय सांगावं सत्वात्या, गेला बानूला नाईला मी लग्नाची असून, गेला बानूला नाईला मी लग्नाची असून,
गेला बानूला नाईला मी लग्नाची असून, गेला बानूला नाईला मी लग्नाची असून.
त्याच ठिकाणी म्हणून आपल्या या किल्लारवाडीचं कौतुक करावं इतकं थोडंच आहे. वडे ढोल्या घाट्या घाट्या. ओहो.
या ठिकाणी कार्यकर्ते ढोलचीवाले, त्याला ढोलची नाहीत म्हणत, त्याला ढोलकी म्हणतात. ढोलची नाही, ढोलकी. माझा बंधू महावीर उमाप याच्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस दिलं. दादांना मनापूर्वक आभार, धन्यवाद. त्यांनी दिले दोन हाताने, आई अंबाबाई खंडेराय त्यांना देव हजार हाताने. तुम्ही इथलंच का, याच गावचं का? हा, असं बोललं पाहिजे. तुमचं नाव सांगा, मेकअप चालू आहे आताशी.
महादेव गोडसे.
महादेव गोडसे. गोडसे म्हणल्यामुळे वास आला, वास बी गोड आला. असू द्या, एखादा असा असल्याशिवाय आपल्या गावाला शोभा नाही बरं, असलं पाहिजे. डान्स कसं झाला पाहिजे? महाराष्ट्रामध्ये म्हणले पाहिजे दोघं सख्खेच बहीण भाऊ आहेत, हे बारीक झाला पाहिजे. तुम्ही आता सध्या आहेत वाघ्या, आता इथं बरं का आत्ताच्या पुरतं ह्या आहेत मुरुळ्या नग, त्यांच्याशिवाय शोभा आहे का? माग बघा तिकडे जरा गंडी तर कसं आहे ती. हा हा, नाचायच्या आधीच भेव वाटलं, कस काय करता?
बघा महिला मंडळ, दादांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. महादेव गोडसे नाव आहे, महादेव म्हणजेच भोळा शंकर म्हणून म्हणायचं आहे. उपरी ना, उपरी ना, उपरीमध्ये माझा 1 एप्रिलला कार्यक्रम आहे. बापू आता वाटलं ना खरं वाटलं का नाही? म्हणून पाहिल्याशिवाय कळत नाही, चावल्याशिवाय गिळत नाही, म्हणून म्हणायचं आहे. माळसराणी म्हणते, देव मल्हारी रुसून गेले घोड्यावर बसून, राजा मल्हारी रुसून गेले घोड्यावर बसून. काय सांगावं सत्वात्या, गेला बानूला नायला मी लग्नाची असून, गेला बानूला नायला मी लग्नाची असून, देवा मल्हारी रुसून गेला घोड्यावर बसून, राजा मल्हारी रुसून गेला घोड्यावर बसून. बारीक गेला बानूला नायला मी लग्नाची असून, गेला बानूला नायला मी लग्नाची असून,
गेला बानूला नायला मी लग्नाची असून, गेला बानूला नायला मी लग्नाची असून.
त्या चंदनपुरात देव राहून लवकर,
चंदनपुरात देव राहून लवकर,
बाई मेंढ्याचा वाडा बानुबाईच्या धाकानं,
मेंढ्याचा वाडा बानुबाईच्या धाकानं,
बोले बानुशी गोड गोड,
देवगालात हसून,
बोले बानुशी गोड गोड,
देवगालात हसून,
बोले बानुशी गोड गोड, देवगालात हसून.
वहिनी साहेब आल्यात का? कुठे आहे? घरी? इकडे आले नाहीत का? त्याच्यामुळे डेअरिंग केली वर यायची. पण ती काय झाकणार आहे का? आता युट्यूबला पडणार आहे पहाटे पहाटच, त्याच्यात बी दिसणार आहे. हा, गेला सवतीला नाही ना मी लग्नाची असून, गेला बानूला नाही ना मी लग्नाची असून.
गेला बानूला नाहीला मी लग्नाची असून, गेला बानूला नाहीला मी लग्नाची असून.
हो या धिंगाणा. चंपाषष्ठीच्या दिवशी लग्न आपलं लागलं,
चंपाषष्ठीच्या दिवशी लग्न आपलं लागलं.
आई बापाने मजला तुमच्या पदरी बांधिलं,
आई बापाने मजला तुमच्या पदरी बांधलं.
काम करी तू सत्वर,
बानुबाईच्या धाकात,
काम करी तू सत्वर,
बानुबाईच्या धाकात.
आता डान्स कसा झाला पाहिजे? डान्स कसा झाला पाहिजे? निबार निबार. गेला बानूला नाहीला मी लग्नाची असून, गेला बानूला नाहीला मी लग्नाची असून.
गेला बानूला नाहीला मी लग्नाची असून, गेला बानू मी लग्नाची असून, मी लग्नाची असून, मी लग्नाची असून, मी लग्नाची. बस बस.
बोलो बजरंग बली की.